अनंत चतुर्थी निमित्त कोकण विभागातील सर्व महाविद्यालयांना एक दिवसीय सुट्टी जाहीर करण्यात यावी, अशी विनंती आमदार निरंजन डावखरे यांनी शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना निवेदनाद्वारे केली आहे. आपल्या पत्रात आमदार डावखरे यांनी नमूद केले आहे की कोकणात अनंत चतुर्थी हा सण अत्यंत श्रद्धा व उत्साहाने साजरा केला जातो. गणेशोत्सव काळात विसर्जनाच्या दिवशी संपूर्ण कोकणात सार्वजनिक वाहतूक गर्दी आणि स्थानिक पोलीस यंत्रणेवर मोठा ताण निर्माण होतो. तसेच अनेक विद्यार्थी व प्राध्यापक हे आपल्या गावी गेले असल्या कारणाने या दिवशी महाविद्यालयांमध्ये उपस्थिती ठेवणे शक्य होत नाही. त्याच अनुषंगाने कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी जिल्ह्यांमधील सर्व महाविद्यालयांना अनंत चतुर्थी निमित्त एक दिवसीय सुट्टी जाहीर करण्यात यावी, अशी मागणी आमदार डावखरे यांनी केली आहे.